आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतपत्रिकेवर घेण्यात याव्या, चेतन नरोटे यांनी केली मागणी.
महाराष्ट्रातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हीव्हीपॅट मशीनवरच घ्याव्यात, ते शक्य नसेल तर मतदान पत्रिकेवर घ्याव्यात. या मागणीसाठी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे आणि पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्यामार्फत राज्य निवडणूक आयोगाला निवेदन देण्यात आले. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली कार्यरत असून निवडणूक ही प्रक्रिया पारदर्शी न राहता भाजप पुरती मर्यादित राहणार आहे. हे अत्यंत धोकादायक असून हा निर्णय न बदलल्यास काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
आयोगाने जो जी आर काढला आहे त्या जी आरमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी व्हीव्हीपॅटचा वापर करणार नाही अशा पद्धतीने एक जी आर निघालेला आहे. तर आम्ही आता काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्वजण कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की एकतर व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नसेल तर व्हीव्हीपॅट आणि व्ही मशीन दोन्ही बंद करा आणि शिक्क्याने मतदान घ्यावं. लोकांसमोर कळू दे खरं काय खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी. एकतर हे मशीनच्या द्वारा मताची चोरी करतात, त्यामुळे आता त्यांना भीती वाटू लागली आहे. त्यामुळे व्हीव्हीपॅटचा ह्या ठिकाणी पूर्ण व्हीव्हीपॅट बंद केलेला आहे. तर आमची मागणी पूर्ण अशी आहे की व्ही मशीन बी नको, व्हीव्हीपॅट बी नको, तुम्ही खऱ्या अर्थानं लोकशाही वाचवायचं असेल तर शिक्क्यानं मतदान घ्यावं अशी काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी मागणी केलेली आहे.
यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, कार्याध्यक्ष सुशील बंदपट्टे, रियाज हुंडेकरी, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला, अनुसूचित जाती अध्यक्ष उमेश सुरते यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.